नमस्कार सख्यानो, घरचा स्वाद या यूट्यूब चॅनेलमध्ये आज मी अगदी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आपल्याला दाखवते. तर आज मी करते आहे फ्लॉवर बटाटा भाजी. मग आता त्यासाठी लागणारं साहित्य फार काय नाही आहे, पण इथे मी मोठा फ्लॉवर होता त्यातला अर्धा फ्लॉवर मी भाजीसाठी घेतलेला आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे आणि असं मिठाच्या पाण्यात टाकून भाजी ठेवलेली आहे. याने मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे फ्लॉवरमध्ये जर कुठे कीड असेल किंवा अन्य काय प्राणी असतील, म्हणजे कीड भुंगा असं काय असेल तर तो निघून जातो. म्हणून एक 5 ते 10 मिनटं मिठाच्या पाण्यात चिरलेली भाजी ठेवावी. इकडे मी कढई भाजीसाठी ठेवलेली आहे. आता त्यात 2 चमचे तेल घातलं. तेल गरम झालं, तापलं की 2 दाणे आधी टाकून बघावेत मोहरीचे, म्हणजे आपल्याला समजतं तेल तापलं की नाही. तेल छान तापलेलं आहे. आता मी यात मोहरी घालते आणि हिंग, आणि अर्धा चमचा हळद. आता एक छोटासा मी कांदा इथे चिरून घेतलेला आहे, तो फोडणीसाठी घेतलेला आहे. कांद्याची चव या भाजीला खूप लागते. तुम्हाला जर कांदा घालायचा नसेल तर नाही घातला तरी चालेल. माझ्या इथे भाजीला कांदा आवडतो, त्यामुळे मी आता हा कांदा घातला.
आता मी 2 चमचे लाल तिखट घालते. लाल तिखट फोडणीवर टाकल्यामुळे भाजीला कलर छान येतो. फ्लॉवर बटाटा रस भाजी करणार आहे मी, म्हणजे पोळीसाठी सुद्धा ही भाजी चालते. पोळी छान लागते, भाकरी पण छान लागते. तर मी ही भाजी रस भाजी करणार आहे. त्यासाठी फार काय मेहनत घ्यावी लागत नाही. जे घरात साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यात ही भाजी होते. अशी ढवळून घेतली. आता ती शिजण्यासाठी त्यावर मी झाकण ठेवते. त्याआधी झाकण ठेवायच्या आधी चवीपुरतं या भाजीला मीठ घालून घ्यावं, म्हणजे त्या भाजीला पाण्याची जास्त गरज लागत नाही. भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे थोडंसं चवीपुरतं भाजीला मीठ घालावं आणि भाजी पुन्हा ढवळून घ्यावी. भाजीत मी एक बटाटा घातलेला आहे. तो बटाटा शिजणे इतपतच पाणी घालावं, जास्त पाणी घालू नये. आणि त्यावर आता ही मी ताटली ठेवली आहे, त्यात थोडंसं पाणी घातलं. वाफेचं पाणी भाजीत पडून भाजी तळाला भांड्याच्या लागत नाही, करपत नाही. त्याच्यासाठी मी असं वर एक प्लेट ठेवून त्यावर पाणी ठेवलं. अधूनमधून भाजी शिजली का याची खात्री करावी, म्हणजे भाजी जास्त शिजत नाही, म्हणजे असं गोळा होत नाही भाजीचा. फ्लॉवर लगेच शिजतो ना, फ्लॉवरचा लगेच गोळा होतो, म्हणून जास्त गोळा व्हायला द्यायची नाही भाजी. फ्लॉवरची फुलं जे आपण छोटी छोटी फुलं करतो ती तशीच राहिली पाहिजेत, त्यामुळे भाजी गोळा होईपर्यंत शिजवायची नाही.
बटाटा शिजला का आपण चेक करावा. बटाटा अजून शिजायचा आहे. या भाजीत मी घरी केलेला माझा मसाला, गरम मसाला त्यात 1 चमचा घालणार आहे. या मसाल्याने या भाजीची चव अजून वाढते आणि वास पण खूप सुरेख येतो. चवीला अतिशय सुंदर लागते. मी ह्या भाजीत जो 1 चमचा मसाला घातलेला आहे ना, तो मी घरी केलेला आहे आणि भाजीत अतिशय सुरेख चव आणतो आणि ह्याला सिक्रेट मसाला म्हटला तरी चालेल, कारण मी तो खास मिक्स भाजी असते त्यासाठी घालण्यासाठी ठेवलेला आहे करून घरी. आणि या भाजीला मी मागची जी रेसिपी दाखवली त्यात या भाजीत मी वरून खोबरं घातलेलं होतं. आता तसं नाही आहे, मी आता वाटून खोबरं या भाजीला घालणार आहे. म्हणजे रस भाजी, ती मी सुकी भाजी केलेली, ही मी रस भाजी करणार. थोडा रस ह्या भाजीला, पोळीला भाकरीला सहज आपल्याला पोळी आणि भाकरी या भाजीसोबत खाता यावी यासाठी मी रसभाजी करणार आहे. खूप छान वास भाजीचा दरवळतोय. आता मी खोबरं घातलं आणि हे आता मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी, कारण त्यातही थोडंसं खोबरं लागतं की नाही, आपलं शिल्लक आजूबाजूला लागलेलं असतं, मग ते वाया न घालवता मी थोडंसं पाणी घालून ते खोबरं ह्या भाजीत घातलं. थोडंसं आता अजून गॅसवर ठेवून त्याला छानपैकी वाफ आली की बंद करणार, कारण ओलं खोबरं असल्यामुळे तेही शिजलं पाहिजे. त्यामुळे आता भाजी झाली की वरून कोथिंबीर, हिरवी कोथिंबीर बारीक चिरून त्या भाजीवर टाकणार. काय कठीण आहे, झटपट होते की नाही भाजी.
वा, छान शिजली भाजी. आता आपण वरून त्यांना हिरवी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीचा स्वाद भाजीला लज्जत आणतो. खूप छान होते भाजी. भाजी तयार झाली. मैत्रिणींनो, माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक सख्यानी आपल्या घरी करून बघा. तोवर धन्यवाद. आणि भाजी पूर्ण झाली की तुम्हाला जर थोडासा भाजीला आणि चव या आणायची असेल तर अगदी थोडी चिमूटभर त्यात साखर घालावी, म्हणजे भाजीला अजून खूप चव येते, छान मस्त लागते भाजी.